आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय मृत्यू नि सेवानिवृत्ती उपदानाच्या रकमेची कमाल मर्यादा ही दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून वीस लाखावरून पंचवीस लाखपर्यंत वाढविण्याच्या संदर्भातल्या एका विभागाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातले आहे. अर्थात आजचं हे पत्र शालेय शिक्षण विभागाचं नाही, तर ते विधी व न्याय विभागाचं आहे. परंतु याच्यातला जो महत्त्वाचा भाग जो आहे तो उपदानाच्या अनुषंगाने जे वीस लाख रुपयाची मर्यादा होती ती पंचवीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. थोडक्यात हा विधी व न्याय विभागाचा शासन निर्णय नेमका काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचा हा शासन निर्णय विधी व न्याय विभागाचा दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसचा आहे. या शासन निर्णयाचे पाच महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यानंतर आहे ती प्रस्तावना. माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती वेतन व सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे चोपन्न मधील परिशिष्ट एक भाग तीन अन्वये नियुक्त न्यायमूर्तीकरिता राज्य शासनाच्या निवृत्ती वेतनार्ह सेवेतून उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्त झालेले मृत्यूनी सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून रुपये वीस लाख वरून पंचवीस लाख पर्यंत वाढविण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो लक्षात घ्या. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती वेतन व सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे चोपन्न मधील परिशिष्ट एक भाग तीन अन्वये नियुक्त न्यायमूर्तीकरिता राज्य शासनाच्या निवृत्ती वेतनार्ह सेवेतून उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्त झालेले मृत्यूनी सेवा सेवानिवृत्ती उपदानाची अर्थात ग्रॅज्युएटीची कमाल मर्यादा दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून रुपये वीस लाखावरून रुपये पंचवीस लाख पर्यंत वाढविण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. या प्रित्यर्थ होणारा खर्च हा माननीय न्यायमूर्तींचे सेवानिवृत्ती वेतन ज्या लेखाशीर्षाखालील अनुदानातून खर्ची टाकले जाते त्याच लेखाशीर्षांतर्गत मंजूर तरतुदीमधून भागविण्यात यावा. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या सहमतीने व त्या विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे त्रेचाळीस ऑब्लिक चोवीस ऑब्लिक सेवा चार दिनांक सतरा दहा दोन हजार चोवीस अनुसार निर्गमित करण्यात येत आहे.
सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकतात. अर्थात आजचा हा शासन निर्णय हा विधी व न्याय विभागाचा आहे आणि माननीय उच्च न्यायालयीन भाग तीन न्यायमूर्तींना देय होणाऱ्या मृत्यू आणि सेवानिवृत्ती उपदानाच्या रकमेच्या संदर्भातला आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.